आहे मधुमेह उपचार आणि कंट्रोल पद्धती. मधुमेह नेमकं कशामुळे होतो आणि त्यावरती काय उपचार आहेत?
आता मधुमेह जे आहे ते आयुर्वेदात प्रथमपासून वर्णित आहे. मधुमेहाचे वीस प्रकार आयुर्वेदात वर्णित आहे. वीस प्रकार, त्याच्यामध्ये पुन्हा कफाचे दहा, पित्ताचे पाच आणि वाताचे पाच, असं वीस प्रकारच्या गोष्टी आहेत. आता मॉडर्ननुसार जे
आता बघा, आता नुकतीच गुगलची आकडेवारी प्रेक्षक समोर आली आणि त्यामध्ये मधुमेहासाठी भारत जगामध्ये दुसऱ्या स्थानावरती आहे. लवकरच तो पहिल्या स्थानावरती देखील येऊ शकतो. तर यासाठी आपण काय केलं पाहिजे?
कफ प्रकृतीवाल्यांना मधुमेह होण्याची शक्यता जास्त आहे. तर त्याच्यामध्ये आपण कफाचं जर शोधन केलं दरवर्षी तर मधुमेह होण्याची शक्यता कमी होते. रुग्णांना किंवा बाकीच्या सामान्य लोकांना की मिनिमम पाच किलोमीटर तुम्ही चालणं ठेवा, की तुम्हाला जर डायबिटीस व्हायचा नसेल तर मिनिमम पाच किलोमीटर चालणं ठेवा.
पंकजजी, आता मला विचारायचं आहे, मधुमेहाचे नेमके उपद्रव काय आहेत आणि त्याचा शरीराच्या कुठल्या अवयवांवरती दुष्परिणाम होत असतो?
मधुमेहामुळं बीपी शूटआउट होतो, बीपी वाढतो, मग बीपीचे पुन्हा दुसरे साईड इफेक्ट असतात. मग दुसरं आता काय,
मधुमेह आणि हृदयाचे आजार यांचा काही परस्पर संबंध आहे का?
पीच करणं आयुर्वेदिक आणि मधुमेह कमी व्हावा म्हणून पण आहार विहार उपचार करणं आयुर्वेदिक हे गरजेचं आहे.
तर रिपोर्टवरती म्हणतात की तुमची साखर वाढलेली आहे, मग तुम्ही गोड खाऊ नका. म्हणजे गोड खाल्ल्यानेच नुसती साखर वाढते का आपण नॉर्मली जेवण केल्यावरती पण साखर वाढू शकते?
आता तेच आपल्याला निदान करणं गरजेचं राहतं की साखर अजीर्णामुळे वाढली का, झोप झाली नाही म्हणून वाढली का, किडनीच्या आजारामुळे वाढले, मूत्राघातामुळे वाढली का, त्याच्यामध्ये अजून तिर्यक काय आहे की वेगाचं धारण करू नये. ठीक आहे. आता काय रक्तामध्ये साखर वाढली की होतं किडनीला लोड येतो आणि मग
होते. मला सांगा, आपण जर जास्त गोळ्या औषधं खाल्ली तरी किडनी फेल होऊ शकते का? नमस्कार, मी आर जे ऋषी शेलार आणि आपण पाहताय Bharat news Marathi H D. आपला वैद्य या कार्यक्रमात आपले स्वागत. या कार्यक्रमाचे प्रस्तुतकर्ता hotel Vitthal Kamat in association with Red Label Natural Care, go powered by Yog Pranvidya centre आणि स्वामी कृपा अगरबत्ती. चला तर मग आज आपलं वैद्यमध्ये आपल्याशी बातचीत करण्यासाठी आलेले आहेत पुण्याचे सुप्रसिद्ध आयुर्वेदाचार्य डॉक्टर पंकज इंगवले. पंकजजी नमस्ते, आपल्या आपल्या कार्यक्रमात स्वागत. पंकजजी, आज आपण आपल्या प्रेक्षकांना पहिल्यांदा विषय सांगत, आपला विषय आहे मधुमेह उपचार आणि कंट्रोल पद्धती. मला वाटतं प्रेक्षकांच्या चेहऱ्यावरती हसू निश्चितच फुललेलं असेल, कारण प्रेक्षकांचा हा जिव्हाळ्याचा विषय आहे. मधुमेह नेमकं कशामुळे होतो आणि त्यावरती काय उपचार आहेत?
आता मधुमेह जे आहे ते आयुर्वेदात प्रथमपासून वर्णित आहे. ठीक आहे, म्हणजे पुराणकाळी सुद्धा खूप लोकांना मधुमेह हा व्हायचा. कारण आता त्याची कारणं काय, मग पूर्वी काय की बाबा खूप सुखकर आहार, गाद्यावरती बसणे, निवांत हे, कष्टाचा अभाव, त्याच्यामुळं मधुमेह व्हायचा. आता मधुमेहाचे म्हणजे प्रमेह म्हणून असा वर्णित आहे. तर प्रमेहाचे वीस प्रकार आयुर्वेदात वर्णित आहे.
वीस प्रकार त्याच्यामध्ये पुन्हा कफाचे दहा, पित्ताचे पाच आणि वाताचे पाच, असं वीस प्रकारच्या गोष्टी आहेत. आता मॉडर्ननुसार जे आहे तो डायबिटीस पुन्हा दोन प्रकारचा सांगितलं. तर एक पहिला जो प्रकार आहे तो ज्युवेनाईल डायबिटीस. ज्युवेनाईल डायबिटीस म्हणजे जे आहे इन्शुलिन डिपेंडेंट डायबिटीस, ज्याच्यामध्ये काय आहे इन्शुलिन तयारच होत नाही, की तो अनुवांशिक असतो, टाईप वन डायबिटीस आपण त्याला म्हणतो. हां, मग त्याच्यामध्ये इन्शुलिन तयारच होत नाही. तर अशा प्रकारच्या रुग्णांना लहानपणापासून एक तर डायबिटीस असतो आणि त्यांना इन्शुलिनची गरज लागते. आता दुसऱ्या प्रकारचा जो डायबिटीस मॉडर्ननुसार सांगितला आहे तर त्याला टाईप टू डायबिटीस म्हणतात. तर त्याच्यामध्ये काय असतं, इन्शुलिन पॅनक्रियाज नावाची ग्रंथी तयार करत असते, पण त्याचा त्याला रेझिस्टन्स आलेला असतो. मग इन्शुलिनला रेझिस्टन्स येतो. मग तो कशामुळे येतो, तर इन्शुलिनचा रेझिस्टन्सचे कारण अनेकविध आहे, की त्याचं मेनली कारण जे आहे ते पुन्हा लाईफस्टाईलकडे जातं, की बदललेली जीवनशैली, व्यायामाचा अभाव आणि खाण्यापिण्याचं ज्या गोष्टी आहेत ते अध्यशन असेल, जेवणावर जेवण असेल, ठीक आहे, अवेळी जेवण, की वेगाचं धारण असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये काय होतं, इन्शुलिनचा रेझिस्टन्स निर्माण. इन्शुलिनचा रेझिस्टन्स म्हणजे काय प्रकार आहे की बाबा इन्शुलिन जे आहे तर एक ते चावी असते, मग त्या चावीने काय होतं की रक्तातली साखर जी आहे ती पेशंटपर्यंत जाते. मग इन्शुलिन जर त्याचा रेझिस्टन्स, त्याचा प्रत्येक सेल जे आहे, पेशी आहे, शरीर जे आहे ते पेशींपासून बनलेलं आहे आणि त्या पेशींच्या सेल वॉलला रिसेप्टर असतं. मग ह्या रिसेप्टरमधनं की काय त्या पेशीमध्ये घ्यायचं आणि काय त्या पेशीमध्ये घ्यायचं नाही, तर हे त्यातले रिसेप्टर ठरवतात. मग हे इन्शुलिन जे आहे त्या त्या रिसेप्टरला अटॅच होतं आणि मग रक्तातली साखर जी आहे तर ती पेशींमध्ये जाते आणि मग पेशी त्याचं ज्वलन करून एनर्जी डेव्हलप करतात. मग इन्शुलिनचा रेझिस्टन्स व्हायला लागतो. मग हा का व्हायला लागतो, तर हे जे मी कारणं सांगितलं. तर मेनली जे आहे की जेवण जे आहे टायमिंगला करणं, दोन जेवणामध्ये सहा तासाचं अंतर राहणं आणि प्रत्येक घास चावून चावून खाणं, तर ह्या गोष्टी ज्या आहेत तर ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. मग ह्याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये आहाराच्या अष्टविधी विशेष आयोजन सांगितलं की जेवताना टीव्ही बघायचा नाही आणि प्रत्येक घास बत्तीस वेळा चावून खायचा. मग प्रत्येक घास जर बत्तीस वेळा चावून खाल्ला तर शुगर जी आहे ती निम्म्याने कमी व्हायला. मग ह्या अनेक गोष्टींचं जे आहे तर त्यानुसार आपल्याला डायबिटीसचा विचार करणं गरजेचं.
निश्चितच. आणि मधुमेह होऊ नये म्हणून कशा पद्धतीनं आपण हे केलं पाहिजे, ट्रीट केलं पाहिजे? किंवा आता बघा, आता नुकतीच गुगलची आकडेवारी प्रेक्षक समोर आली आणि त्यामध्ये मधुमेहासाठी भारत जगामध्ये दुसऱ्या स्थानावरती आहे, लवकरच तो पहिल्या स्थानावरती देखील येऊ शकतो. तर यासाठी आपण काय केलं पाहिजे?
योग्य बोललास तो, आणि हा सुद्धा ज्वलंत विषय आहे आणि लोकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, कारण खूपच मधुमेहाचे पेशंट वाढत चाललेले आहेत. आत्ताचं जे फास्ट लाईफ आहे, झोपेचा अभाव, टेन्शन, स्ट्रेस. पहिला महत्वाचा फॅक्टर जो आहे तो स्ट्रेस आहे. की आता I T companies असतील त्यांना काय करतात, टार्गेट देतात. तर टार्गेटमुळे काय होतं, स्ट्रेस वाढतो. स्ट्रेस वाढलं की काय होतं, अन्नपचन व्यवस्थित होणार नाही. अन्नपचन नाही व्यवस्थित झालं की आम वाढणार आणि शुगर वाढणार. तर आता ह्याच्यामध्ये दोन प्रकार असतात की बाबा की नक्की हा मधुमेहाचा पेशंट आहे का हा नॉर्मल बाकीच्या आजारात. तर असे अनेक पेशंट मी बघितलेले आहेत की काहींना जे आहे ते वृक्क विकार असतात किंवा मूत्राशयाचे विकार असतात, मग त्याच्यामुळे सुद्धा त्यांची शुगर वाढत असते. काही जे असतात ते अपचनाचे पेशंट असतात, रुग्ण असतात, मग त्यांचं अपचन व्यवस्थित केलं, अग्नी व्यवस्थित केलं की काही वेळेला शुगर त्यांची कमी येते. म्हणजे ते नेहमीच मधुमेहाचे पेशंट असतात असे नाही, पण त्यांना लेबल जर मधुमेहाचं लावलं गेलं तर मग काय होतं, गोंधळ होतो. आणि हा लाईफस्टाईल रिलेटेड आजार आहे, तर मेनली आपल्याला पुन्हा व्यायामाकडे येणं गरजेचं राहतं. व्यायाम आणि योगा होऊ नये म्हणून आपल्याला काय करू शकतो आपण, तर आपल्याला वमन म्हणून आयुर्वेदातलं एक पंचकर्म सांगितले, ते वमन करणं गरजेचं आहे. कारण काय आहे की कफाना कफानी जास्त प्रमेयाची होण्याची शक्यता जास्त आहे, त्यामुळे कफ प्रकृतीवाल्यांना मधुमेह होण्याची शक्यता जास्त आहे. तर त्याच्यामध्ये आपण कफाचं जर शोधन केलं दरवर्षी तर मधुमेह होण्याची शक्यता कमी होते. मग अनेक आपण प्री डायबेटिक पेशंटला वमन दिल्यानंतर त्यांचा मधुमेह हा कायमस्वरूपी गेलेला आहे. काही पेशंट आपण ज्युनियर डायबिटीसचे सुद्धा काही बरे केलेले आहेत, पण त्याच्यामध्ये सुद्धा काही रेस्ट्रिक्शन असतं. ठीक आहे. मग आपण नियम काय सांगतो की प्रत्येक घास चावून खावा, की सूर्यनमस्कार हा विहारामधला एक प्रकार आहे. तर त्याच्यामध्ये काही लोकांना आपण चोवीस सूर्यनमस्कार करायला सांगतो की चोवीस सूर्यनमस्कार आता कसे करायचे, वय वर्ष सातच्या आतमध्ये सूर्यनमस्कार सांगत नाही, वय वर्ष सात नंतर सूर्यनमस्कार करायला सांगतो आणि ते दोन पासनं वाढीव स्वरूपात चोवीस पर्यंत वाढवायचे. मग सूर्यनमस्कार सर्वांग सुंदर व्यायाम करायचा. नंतर अर्धमत्स्येंद्रासन म्हणून एक योगासनाचा प्रकार आहे. तर ते अर्धमत्स्येंद्रासननी काय होतं की जे पोट आहे ना थोडं पिळवटलं जातं आणि त्याच्यामध्ये जे पॅनक्रियाज आहे त्याला ट्विस्ट होतं आणि त्याच्यामधनं मग ते जे इन्शुलिन सिक्रेट होणं किंवा तिथल्या ज्या अल्फा सेल बीटा सेल्स ह्या रिजनरेट होणं ह्या किंवा त्यांना स्टिम्युलेशन मिळणं हा प्रकार घडायला लागतो. नंतर काही ठिकाणी आपल्याला असं आढळले की थायरॉइड, पिट्युटरी ह्याच्यामुळे सुद्धा त्या पॅनक्रियाजमध्ये इन्शुलिनची इन्शुलिनचं मध्ये चयापचयमध्ये बिघाड निर्माण होतो. तर तिथं आपण थायरॉइड असेल, नाकामध्ये औषध सोडणं असेल तर किंवा शीर्षासन करणं असेल, ताडासन करणं असेल, ठीक आहे, ह्या गोष्टी आपण करायला सांगतो. पण मिनिमम पाच किलोमीटर चालणं की ज्यांना काही काय होतं अनुवांशिकता या मधुमेहामध्ये खूप आहे. मग जर आई वडिलांना डायबिटीस असेल तर माझं सांगणं काय आहे रुग्णांना किंवा बाकीच्या सामान्य लोकांना की मिनिमम पाच किलोमीटर तुम्ही चालणं ठेवा. की तुम्हाला जर डायबिटीस व्हायचा नसेल तर मिनिमम पाच किलोमीटर चालणं ठेवा.
की मोकळ्या की पायात काय न घालता गवतावर चालणं ठेवा. ठीक आहे. पुन्हा दोन जेवणामध्ये सहा तासाचं अंतर ठेवा. जेवणानंतर शतपावली करा. प्रत्येक घास बत्तीस वेळा चावून खावा. तर हे थोड्या गोष्टी तुम्ही जर पाळायला गेला तर तुम्हाला डायबिटीसचा होणारा धोका हा कमी नक्की होऊ शकतो.
निश्चितच डॉक्टर, आपण खूप सुंदर मार्गदर्शन करतच आहात. एकदा आपण रेड लेबलचा नॅचरल केअर चहा पिण्यासाठी काही क्षणांची विश्रांती घेऊयात. विश्रांतीनंतर लगेच परत येऊयात.
रेड लेबल नॅचरल केअर आता फक्त साठ रुपयांमध्ये.
मोरया मोबाईल शॉपीचे मालक तसेच हडपसरचे युवा उद्योजक माननीय श्री शुभम भैया महाडिक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिनेता आर जे ऋषी शेलार, शिवशंभो प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष. धन्यवाद.
आयुर्वेदाचार्य डॉक्टर पंकज इंगवले. पंकजजी, विश्रांतीनंतर तुमचं स्वागत. नमस्ते पंकजजी. आता मला विचारायचं आहे, मधुमेहाचे नेमके उपद्रव काय आहेत आणि त्याचा शरीराच्या कुठल्या अवयवांवरती दुष्परिणाम होत असतो?
मधुमेहाचे आता कंटिन्यू जर शुगर जास्त राहील तर काय होणार की रक्तामध्ये साखर वाढली, लघवीमध्ये साखर वाढली तर अनेक गोष्टी होतात.
हं,
जर शुगर जास्त राहत गेली तर डायबिटीस किटोॲसिडिसिस हा प्रकार व्हायला.
हं,
पण महत्त्वाचे जे आहे तर चार जे आपले व्हायटल ऑर्गन आहे तर त्याच्यावरती मधुमेहाचे आपल्याला दुष्परिणाम दिसतात.
हं,
मग मेनली आहे जे किडनी, त्याला काय आपण म्हणतो आधुनिक शास्त्रानुसार की डायबेटिक नेफ्रोपॅथी व्हायला.
हं, हं,
शुगर जर जास्त राहिली तर डायबेटिक नेफ्रोपॅथी व्हायला, त्यामुळे किडनी फेल होण्याचे धोका जाणवतो.
हं,
ठीक आहे. मधुमेहामुळं बीपी शूटआउट होतो, बीपी वाढतो.
हं,
मग बीपीचे पुन्हा दुसरे साईड इफेक्ट्स असतात.
हं.
मग दुसरं आता काय होतं, मधुमेह साखर कंटिन्यू राहिली तर जे आहे डायबेटिक कार्डिओपॅथी व्हायला. त्याच्यामध्ये काय होतं, सायलंट अटॅक, की मधुमेहाच्या रुग्णांना काय होतं की अटॅक आलेला जाणवतच नाही, दुखतच नाही. त्याला काय म्हणायचं की सायलंट अटॅक. मग हल्ली ज्युवेनाईल डायबिटीसचे पण काही पेशंट आहेत की त्यांना शुगर असते पण त्यांना ते माहीत नसतं. मग ते कुठं वरातीत नाचताना कुठं हे होताना मग त्यांना डायरेक्ट अटॅक येतो. मग ते शुगरचे पेशंट बेसिकली असतात. नंतर
अ, मला तुम्हाला यावरच एक विचारायचं आहे, मधुमेह आणि हृदयाचे आजार यांचा काही परस्पर संबंध आहे का? तुम्ही आता बोलताय त्यामुळे तो प्रश्न विचारणं आपल्या प्रेक्षकांसाठी खूप गरजेचं आहे.
हो हो नक्कीच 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 आहे. कारण मधुमेहाच्या रुग्णांना हृदयाचे आजार होतात आणि हृदयाच्या आजाराच्या लोकांना मधुमेहाचे असे दोन जर हे असतील की प्रमुख उपद्रव असतील तर त्यांना हाय रिस्कमध्ये जातात पेशंट. त्यांना मायोकार्डियल इन्फेक्शन होण्याची शक्यता भरपूर वाढते. त्यामुळं त्यांना शुगर कंट्रोल ठेवणं किंवा त्याच्यासाठी काही उपचार करणं, हृदयाचं आरोग्य सांभाळण्यासाठी काही थेरपीज करणं आयुर्वेदिक आणि मधुमेह कमी व्हावा म्हणून पण आहार विहार उपचार करणं आयुर्वेदिक हे गरजेचं आहे. मग हा झाला हृदयाचा आहे. आता तिसरा प्रकार जो होतो तो डोळ्याच्या संबंधित असतो. डोळ्याशी संबंधित काय होतो की डायबेटिक जे आहे तर रेटायनोपॅथी व्हायला, त्याच्यामध्ये मग कलर ब्लाइंडनेस पण यायला लागतो, दिसायला कमी यायला लागतो. मग हे डोळ्याचे पण त्रास मधुमेहाच्या रुग्णांना व्हायला लागतात. नंतर पुढं काय व्हायला लागतं की डायबेटिक न्यूरोपॅथी व्हायला लागते. न्यूरोपॅथीमध्ये काय होतं, ज्या शरीरांचा नर्वस सिस्टीम असते, ज्या नसा असतात, तर त्यांना व्यवस्थित रक्तपुरवठा होत नाही, तर त्या नसा खराब व्हायला लागतात आणि त्यांचं सेन्सेशन नेण्याची आणण्याची जी क्षमता आहे तर ती कमी व्हायला लागते. त्यामुळे काय व्हायला लागतं की डायबिटीसच्या लोकांना हातापायाला मुंग्या यायला लागतात. ओके, मग हातापायाला मुंग्या यायला लागल्या की काय व्हायला लागतं, त्यांचं सेन्सेशन लॉस व्हायला लागतं. म्हणून त्यामुळे त्यांना काय होतं, नंतर हातापायाला चटका बसला, बधीर व्हायला लागतं त्यांच्या हात. मग त्यासाठी पण एक विशिष्ट प्रकारची उपचार पद्धती आयुर्वेदामध्ये आहे, तर ती आपल्याला फॉलो करणं गरजेचं आहे. मग पुन्हा अजून डायबिटीसच्या लोकांना काय व्हायला लागतं, त्वचा विकार व्हायला लागतं, प्रमेह पिटिका, व्रण निर्माण व्हायला लागतात, डायबेटिक गँग्रीन व्हायला लागतं. तर असे अनेक विविध उपद्रव आहेत ते डायबिटीस, अनकंट्रोल डायबिटीस आणि मधुमेहाच्या रुग्णांना व्हायला लागतात.
निश्चितच डॉक्टर, यावरच अनुसरून एक प्रश्न विचारायचा आहे. मधुमेहाचे जर आपण उपचार जर वेळेत घेतले नाहीत तर रुग्णांना आपला जीव गमवावा लागेल का? खरंच अतिशय महत्वाचा प्रश्न.
हो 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 मधुमेह असा दुर्लक्षणाजोगा आजार नाही आहे. तर आपल्याला मधुमेह आयुर्वेदाच्या पद्धतीने छान प्रकारे कंट्रोल करता येतो. काही डायबिटीस रिव्हर्सल प्रोग्राम किंवा मधुमेहाचा आपण आता काय आहे की आयुर्वेदात काय सांगितले, साध्य साध्य तो सांगितलं की प्रमेह एकूण वीस प्रकारचा जो हे सांगितलेला आहे, मधुमेहाचे प्रकार सांगितले, त्यातले दहा पहिले प्रकार जे आहेत तर ते कफज आहेत, तर ते साध्य म्हणून सांगितले. ठीक आहे. नंतरचे पाच जे पित्ताचे प्रकार आहेत ते खूप कष्टसाध्य म्हणून सांगितले आणि शेवटचे वा पाच वाताचे ते थोडेसे असाध्य किंवा याप्य असे म्हणून सांगितले. त्यामुळं आयुर्वेद कसं करतो, आयुर्वेद हे मूत्र परीक्षणानुसार त्याचे प्रकार आपण बदल करतो आणि वातज, पित्तज, कफज असे तिन्ही प्रकार त्याच्यामध्ये वाताची, पित्ताची, कफाची लक्षणं दिसतात. पण मेनली जे आहे तर थोडं शिलाजीत सेवन, व्यायाम करणं, घाम गाळणं, ठीक आहे, कष्ट करणं, तर ह्या सगळ्या गोष्टी वातज, पित्तज, कफज तिन्हीमध्ये करणं गरजेचं आहे. सुखासीनत्व जे औष हे आहे, म्हणजे आपण काय प्रत्येक ठिकाणी मशीन्स आलेले आहे की शारीरिक कष्ट खूप कमी झाले, तर ते लोकांनी पहिल्यांदा ध्यानात ठेवावं की शारीरिक कष्टांना तुम्ही सगळीकडं इलेक्ट्रिसिटीचा ऑप्शन बघता, पण त्याच्यातनं तुमची डायबिटीस रिस्क ही चौपट होते. त्यामुळे शारीरिक कष्ट हे करणं गरजे गरजेचंच आहे. मग त्यासाठी व्यायाम, लहान मुलांना शारीरिक खेळ, लहान मुलांना फक्त बैठ नका करू की अनेक ठिकाणी तुम्ही त्यांना खेळायला सोडा. आता ग्राउंड्स कमी झाले तर त्याच्यामुळं हे टीनेज म्हणजे वजन वाढणं, हे वजन तुमचं एक्स्ट्रा वाढायला लागलं की काय व्हायला लागतं की मधुमेह होण्याचे रिस्क रिस्क जे आहे फॅक्टर तो भयंकर प्रमाणात वाढतो.
निश्चितच डॉक्टर, आता तुम्ही बोलता बोलता डायबिटीज रिव्हर्सिबल प्रोग्राम बद्दल तुम्ही बोलला, तर नेमकं ही कसली उपचार पद्धती आहे आणि काय आहे?
हा बरोबर. तर आपण काय सांगतो की पहिलं प्रथम षड्रसात्मक आहार द्यायला सांगतो.
नंतर काय करतो की प्रत्येक आहार विधिविशेष आहे त्यांचे सगळे नियम आहेत ते पेशंटला पाळायला सांगतो. तिसरा प्रकार आपण एक स्वामी विवेकानंद युनिव्हर्सिटीचे स्टॉप डायबिटीस मेथड म्हणून एक स्मेट नावाचा प्रोग्राम आहे, त्याच्यामध्ये self management of excessive tension हा वीस मिनिटाचा प्रोग्राम आहे, तो वेबसाईटवरती मिळेल तुम्हाला. तर तो वीस मिनिटाचा प्रोग्राम जर व्यवस्थित फॉलो केला तर साधारणतः ज्यांना स्ट्रेसमुळे डायबिटीस झाला आहे किंवा स्ट्रेसमुळे ज्यांचे केस गळत आहेत, स्ट्रेसमुळे ज्यांचं वजन वाढलं, तर ते त्यांचं वर्ष दोन वर्षात कमी व्हायला की शुगर पण कंट्रोलमध्ये येते आणि सगळ्या गोष्टी नॉर्मल व्हायला. आता तिसरं आपण काय सांगतो की ऑर्गॅनिक भाज्या, ऑर्गॅनिक फळं ही खायला सांगतो. तर हे खूप खाणं महत्वाचं आहे. आर्टिफिशियल तुम्ही डबाबंद सगळे खाद्यपदार्थ, ह्या सगळ्या केमिकल्स, पेस्टिसाइड्स, त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह, ह्याचा सगळा भडीमार तुम्ही जर केला तर तुम्हाला डायबिटीस होण्याची शक्यता खूप वाढते.
अ, डॉक्टर, लोक म्हणतात, म्हणजे गावाकडे असं म्हणतात, माझी साखर वाढली, माझी साखर वाढली, तरी नेमकं कशामुळे होतं आणि हे कमी करण्यासाठी नेमकं काय आहे? आता आपण डॉक्टर रिपोर्टवरती म्हणतात की तुमची साखर वाढलेली आहे, मग तुम्ही गोड खाऊ नका. म्हणजे गोड खाल्ल्यानेच नुसती साखर वाढते का आपण नॉर्मली जेवण केल्यावरती पण साखर वाढू शकते?
तर तेच आपल्याला निदान करणं गरजेचं राहतं की साखर अजीर्णामुळे वाढली का, झोप झाली नाही म्हणून वाढली का, किडनीच्या आजारामुळे वाढले, मूत्राघातामुळे वाढली का, त्याच्यामध्ये अजून तिर्यक रक्तपित्त आहे त्याच्यामुळे साखर वाढली. तर ह्या सगळ्या गोष्टींचं आपल्याला निदान पक्क करायला लागतं. आणि नंतर मग ते मधुमेह आहे का बाकीचा का ज्वर आहे, काही काही ठिकाणी ज्वरामध्ये सुद्धा साखर वाढते, काही ठिकाणी काही इन्फेक्शन झाले, स्टिरॉइड वापरली गेली, काही औषधामुळे साखर वाढते. तर ह्या सगळ्या गोष्टींचा उहापोह करायला लागतो आणि त्याच्यानुसार आपल्याला निदान करायला लागतं. आणि मग त्याच्यानुसार मग आपल्याला दिनचर्या आणि त्याच्यामध्ये डायबिटीस रिव्हर्सल म्हणजे त्याच्यामध्ये तो कसा बसेल, त्याला साधारणतः सात ते आठ तासाची झोप प्रॉपर, त्याचं टेन्शन कमी करायला दहा ते वीस मिनिटांचा योगासन, साधारणतः पाच किलोमीटर चालणं, पुन्हा दुधी भोपळा, कच्ची फळं, पालेभाज्या ह्या व्यवस्थित खाणं, त्याचा ज्यूस देणं, गाजर, बीट, तर हे करत करत आपण त्याला जे आहे की मातीची भांडी वापरणं आणि एक्स्ट्रा ऑइल आणि सॉल्टी टाळणं, तर ह्या गोष्टी आपण करत गेलं तर साधं डायबिटीस रिव्हर्सल होणं शक्य आहे. त्याच्यामध्ये आहाराचा खूप मोठा रोल आहे. ठीक आहे, मग त्यामध्ये दलिया खायला देणं, सातू वापरणं, नाचणी वापरणं, तर हे योग्य प्रकारे योग्य ठिकाणी आपण व्यवस्थित वापरलं गेलं तर रुग्णांचं वजन कमी होतं, त्याच्याबरोबर त्यांची शुगर कमी होती आणि त्याच्यामुळे त्यांचा डायबिटीसचा रिस्क फॅक्टर जो असतो बी एम I असेल, तर ह्या गोष्टी सर्व व्यवस्थित आपण डायबिटीस रिव्हर्सल प्रोग्राममध्ये आपण बसवतो. एक वेळचं जेवण, एक वेळचं भाजकं खाणं किंवा अनेक गोष्टी आहेत, तर त्या सगळ्या पथ्यामध्ये आपण बसवतो. आणि काही पंचकर्माचे प्रोसिजर असतात, त्यामध्ये उद्वर्तन आलं, काही ठिकाणी गोमूत्राचा आपण वापर करतो, काही ठिकाणी आपण जे आहे गरम पाण्याचा काही ठिकाणी वापर करतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण करून डायबिटीस रिव्हर्सल प्रोग्राम आपण करू शकतो.
निश्चितच डॉक्टर, एक महत्त्वाचा प्रश्न आहे, अ, मला तो नेहमी पडत असतो की मधुमेहामुळे किडनी फे-, फेल होण्याचे जे काही चान्सेस आहेत ते जास्त संभवतात, तर यासाठी नेमकं काय केलं पाहिजे किंवा काय पद्धत आपण अवलंबली पाहिजे?
हो, किडनी फेल्युअरचे पेशंट शक्यतो सत्तर ते नव्वद टक्के हे डायबिटीसचे असतात. मग ते आधुनिक उपचार प्रणालीवर अवलंबून असतात, पण त्याच्यामध्ये हळूहळू ते जे आहे तर किडनी फेल्युअरकडे पेशंट सरकायला लागतो. मग ते ह होऊ नये म्हणून कसं असतं, आता काय माहिती का की फक्त शुगर कंट्रोल राहणं किंवा H B A one C कमी होणं म्हणजे ह्या गोष्टी नाही की बाबा तुमची किडनी फेल होणार. की कारण इथं जिभेवरती आपण एखादा पदार्थ टाकला की तिथं त्या शरीराला एक भगवंताने आपली सिस्टीम केली आहे की तिथं पाचक पित्त आणि सगळ्या गोष्टी तिथं तयार व्हायला. मग आयुर्वेदात काय सांगितलंय, तन्मना भुंजित, म्हणजे तुमची इंद्रिय, मग तुम्ही जेवण करताना तुम्ही त्याकडं पंचज्ञानेंद्रिय तुमची तिथं ते कॉन्सन्ट्रेशन व्हायला पाहिजे. मग तुम्ही जेवताना बोललं नाही पाहिजे, जेवताना टीव्ही बघितला नाही पाहिजे, जेवताना मोबाईल नाही बघितला पाहिजे. तर ह्या गोष्टी झाल्या आणि तुम्ही कॉन्सन्ट्रेशनने जेवण केलं. म्हणजे जसं मी मागच्या वेळेला पण सांगितलं की यज्ञामध्ये आहुती देताना जसं त्यामध्ये तूप टाकलंय त्या प्रकारची भावना पवित्र ठेवून तुम्ही जर जेवण केलं, भोजन केलं तर तुम्हाला शुगर वाढणे आणि अपचन होणे ह्याचे चान्सेस जे आहेत ते खूप कमी आहे. मग त्याच्यामुळे तुमचे सगळे पाचक पित्त, इन्सुलिन, सगळ्या अल्फा बीटा सेल्स ह्या सगळ्या नॉर्मल राहणार. मग ह्या गोष्टी पाळणं गरजेचं आहे. तर मधुमेहाच्या लोकांना आपण एक सल्ला काय देतो की ओली गुळवेल जी आहे तर तिचा शक्यतो सकाळी आपण काढा प्यायला सांगतो. आवळा आणि ओली हळद तर हे मधुमेह नाशक म्हणून आयुर्वेदात खूप वर्णन केलंय. नंतर आपण काही घरगुती औषधामध्ये आपण त्रिफळा चूर्ण किंवा फलत्रिक चूर्ण अशा गोष्टी सुद्धा आपण मधुमेह टाळण्यासाठी किंवा त्याचं प्रिव्हेन्शनसाठी खूप गरजेचं आहे. नंतर नित्य वमन करणं, थोडंसं कफ दोष साम्यावस्थेत ठेवणं, दिनचर्या ऋतुचर्या पालन करणं, व्यायाम करणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपण मधुमेहासाठी गरजेच्या आहेत. आता किडनीसाठी मेनली काय आहे की वेगाचं धारण करू नये. ठीक आहे. आता काय रक्तामध्ये साखर वाढली की होतं किडनीला लोड येतो आणि मग किडनी फिल्टर करून करून दमून जाते. मग ह्याच्यामध्ये रक्तातली साखर कमी करणं आणि ब्लड प्रेशर नॉर्मल ठेवून किडनीला प्राकृत हे करणं. मग ह्याच्यामध्ये कसं आहे, एकदम जर फॅट किंवा जे अनेक लोक काय करतात वजन कमी करण्यासाठी फॅट एकदम बंद करतात. हा, मग हे डायबिटीसचे पेशंट असतात, मग एकदम फॅट बंद केलं आणि नुसतं प्रोटीन्स घेतलं की काय होतं किडनी फेल्युअरचे चान्सेस हजार टक्के वाढतात.
अ, डॉक्टर, एक तुम्हाला आणखीन एक विचारतो, आता शेवटचा प्रश्न विचारतो.
ओके.
अ, आपण म्हणतो की, अ, मधुमेहामुळे किडनी फेल होते. अ, मला सांगा, आपण जर जास्त गोळ्या औषधं खाल्ली तरी किडनी फेल होऊ शकते का? अ, काय म्हणणं आहे तुमचं याबद्दल?
काही औषधांचे परिणाम असतात, दुष्परिणाम, की किडनी फेल्युअरकडे ते जातात. त्यामुळं योग्य वैद्याकडनं, वैद्य ह्यांच्याकडनं योग्य प्रकारचे औषधं वापरणं गरजेचं आहे. की सेल्फ मेडिकेशन शक्यतो टाळा. ठीक आहे, विनाकारण सुद्धा जास्त औषधं खाऊ नका. वेग योग्य ठिकाणी योग्य उपचार घ्या, योग्य पथ्य पाळा, तर ह्या गोष्टी तुम्हाला टाळ नक्कीच टाळता येणार. योग्य पंचकर्म करा. आपल्या डायबिटीस रिव्हर्सल प्रोग्राममध्ये तुम्ही सहभागी व्हा. आपली मोठी एक गोष्ट चालू आहे आपली, तर त्याच्यानुसार त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा फायदा मिळेल, हे माझं सांगणं आहे.
निश्चितच डॉक्टरांनी जो आता डायबिटीज रिव्हर्सल जो प्रोग्राम आहे त्याबद्दल जी काही माहिती त्यांनी सांगितली त्यामध्ये तुम्ही निश्चितच सहभागी व्हा. त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि डॉक्टर आपल्या सर्व शंकांचं निश्चितच निरसरण करतील. यासह डॉक्टर आता वेळ झाली इथेच थांबण्याची. प्रेक्षक हो, तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी पाहत राहा Bharat news Marathi H D. आणि आणखीन एक एपिसोड निश्चितच आपला या ठिकाणी होणार आहे. डॉक्टर आपल्यासोबत कंटिन्युअली शंभर एपिसोड असतील यात काही शंकाच नाही. डॉक्टर, तुम्ही पुन्हा एकदा आमच्याकडे वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात.